राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीत मोठा निर्णय. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या अध्यक्षतेखाली आज राज्य मंत्रिमंडळाची बैठक पार पडली. या बैठकीस राज्यात शेतीसाठी एआयच्या धोरणास मंजुरी देण्यात आली आहे. राजकारणातील मोठी बातमी. उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेतील नेते सुधाकर बडगुजर आणि बबनराव घोलप यांनी भारतीय जनता पक्षात प्रवेश केला आहे. राज्य मंत्रिमंडळाची आज महत्त्वाची बैठक झाली. या बैठकीस मुंबई मेट्रो मार्ग टू ए, टू बी आणि सेवन या मेट्रो प्रकल्पांकरिता एशियन डेव्हलपमेंट बँक व न्यू डेव्हलपमेंट बँक यांच्याकडून घेण्यात येणाऱ्या कर्जास मुदतवाढ. वारकऱ्यांसाठी आनंदाची बातमी. आषाढी वारीसाठी मध्य रेल्वेकडून पंढरपूरसाठी ऐंशीपेक्षा अधिक विशेष गाड्यांची सुविधा करण्यात येत आहे. काल मुसळधार पावसानंतर मुंबईमध्ये सकाळपासून पावसाने घेतली विश्रांती, पण राज्यातील काही भागात पुढील चोवीस तासासाठी ऑरेंज अलर्ट देण्यात आला आहे.